छावाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा आपण आज थोडा परिचय पाहूया. लक्ष्मण उतेकर लहान वयातच आपल्या आईवडिलांना सोडून गावाहून मुंबईत आले. उदरनिर्वाहासाठी त्यांनी शिवाजी पार्क येथे वडापाव विक्रीचा व्यवसाय सुरू केला. पण त्यांच्या मनात नेहमी चित्रपटसृष्टीत काम करण्याची इच्छा होती. मात्र एका दिवशी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांची हातगाडी जप्त केली. तो क्षण त्यांच्या आयुष्यातला मोठा टर्निंग पॉईंट ठरला. याच दरम्यान एका वृत्तपत्रात त्यांना एका एडिटिंग स्टुडिओमध्ये पिऊनची नोकरीसाठी दिलेली जाहिरात पाहिली आणि तिथे काम करू लागले. स्टुडिओचे जीवन जवळून पाहिले आणि त्यांना ते आवडू लागले. स्टुडिओमध्ये कॅमेरा अटेंडंटची कमतरता असल्याने क्रूने त्यांना हळूहळू त्या कामात सहभागी करून घेतलं. सुरुवातीला कॅमेरा अटेंडंट, मग चीफ कॅमेरा आणि अटेंडंट, असिस्टंट कॅमेरामन आणि नंतर कॅमेरामन झाले. अँथनी डिसोजाच्या प्रमोशनसाठी एक व्हिडिओ करण्याची संधी त्यांना मिळाली आणि राजस्थानमध्ये पहिला म्युझिक व्हिडिओ शूट केला. इथूनच त्यांच्या करिअरची सुरुवात झाली. लक्ष्मण उतेकरांनी दोन हजार सातमध्ये कन्ना अँड अय्यर या सिनेमासाठी सिनेमॅटोग्राफी केली. त्यानंतर blue, English Vinglish, dear Zindagi, Hindi medium आणि एकशे दोन not out यासारख्या मोठ्या हिंदी सिनेमासाठी त्यांनी काम केलं. दोन हजार तेरामध्ये त्यांनी मराठी चित्रपट टपालपासून दिग्दर्शनाला सुरुवात केली. त्यानंतर लालबागच्या राणी हे दिग्दर्शन केले. दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांनी पहिला हिंदी चित्रपट लुका छुपी दिग्दर्शित केला. या लिव्ह इन रिलेशनशिपवर आधारित सिनेमाने एकशे अठ्ठावीस कोटी कमवले आणि तो मोठा हिट ठरला. तो मराठी चित्रपट मला आई व्हायचे राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या सिनेमाचा तो रिमेक होता. दोन हजार तेवीसमध्ये जरा हटके जरा बचके दिग्दर्शन केलं. तेरी बातों में ऐसा उलझा जिया या नव्या सिनेमाच्या माध्यमातून त्यांनी निर्माता म्हणूनही पाऊल टाकले. आज लक्ष्मण उतेकर यांनी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे, ज्यामध्ये विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहेत. या चित्रपटाचे सर्वांनी लक्ष वेधून घेतले आहे. लक्ष्मण उतेकर त्यांच्या मेहनतीने आणि चिकाटीने हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्दर्शक बनले आहेत. त्यांचा प्रवास दाखवतो की कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाच्या जोरावर कोणतेही स्वप्ने पूर्ण होऊ शकतात. त्यांच्या ह्या संघर्ष आणि यशाचा प्रवास खरोखरच कौतुकास्पद आहे.